हाय मित्रांनो, माझ्या मम्मीचा आवाज चांगला वाटतो का माझा आवाज चांगला वाटतो, नक्की कमेंटमध्ये सांगा. न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मी मागितो न्याय मज द्यावा, न्याय मी मागितो न्याय मज द्यावा. गरिबाची होती देवा फाटकी जोंधळी, श्रीमंत लोळे देवा पलंगावरती. काय पाप केले सांगा देवा. सॉरी मित्रांनो, मला काय तू म्हणून चाल गे.
सॉरी मित्रांनो, मला काही येत नाही.
मी ट्राय करून पाहिलं बघतो. ठीक आहे.
न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मी मागितो न्याय मज द्यावा, न्याय मी मागितो न्याय मज द्यावा. गरिबाची देवा फाटकी घोंगडी, गरिबाची देवा फाटकी घोंगडे, श्रीमंत लोळे देवा पलंगावरी, श्रीमंत लोळे देवा पलंगावरी. काय पाप केले आम्हा सांगा देवा, काय पाप केले आम्हा सांगा देवा, न्याय मी मागितो रे न्याय मज द्यावा, न्याय मी मागितो रे न्याय मज द्यावा. गरीबई खातो देवा चटणी भाकरी, गरीबई खातो देवा चटणी भाकरी, श्रीमंत खातो देवा तूप अन पोळी, श्रीमंत खातो देवा तूप अन पोळी. काय पाप केले आम्हा सांगा देवा, काय पाप केले आम्हा सांगा देवा, न्याय मी मागितो रे न्याय मज द्यावा, न्याय मी मागितो न्याय मज द्यावा. तुकड्या दास मने कैसे राहावे, तुकड्या दास मने कैसे राहावे, लिहिले भाग्यात तैसेच राहावे, लिहिले भाग्यात तैसेच राहावे. या अन्यायाचा न्याय मज द्यावा, या अन्यायाचा न्याय मज द्यावा. न्याय मी मागितो न्याय मज द्यावा, न्याय मी मागितो न्याय मज द्यावा. न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा. न्याय मी मागितो रे न्याय मज द्यावा, न्याय मी मागितो न्याय मज द्यावा. लाईक करा, कमेंट करा.
मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा कोणाचा आवाज चांगला वाटला. मला तर काही पूर्ण गाणं येत नाही, पण मी थोडं थोडं एक ट्राय केलं तरी नक्की सांगा मम्मीचा आवाज चांगला वाटला की माझा आवाज चांगला वाटला. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.